तर आज आपली इकडं मस्तपैकी संध्याकाळचा बेत जान जान छान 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 छान.
मस्त पैकी आपला संध्याकाळचा बेत आहे पहा. एकटा खाणं जीवन म्हणजे काय, स्वतःचं मस्त आहे जीवन.
<laughs>
स्वतः खायचं आणि नवऱ्याची अशी की तशी.
बघा बघा किती माणूस आहे दाजी ना, लय चाबरे भान बनवायला किती कोपन जीव लावाय दाजीला.
हे पहा ना, हे कुटाले पान असं कुटू कुटू चाललं इथं, असं कुटू कुटू. अजून काय पाहिजे? तरी मग ते नवऱ्याने दारू नाही पिऊ, फक्त बायावर लक्ष ठेवा.
हे दाखवा ना. हे हा हे हे दाखवा ना.
कशा खात्यात यात.
हे दाखवा ना.
आणि हे पहा ना, असे पिलट काढू काढू ठुलेवर कोण नाही बाय हाणणार माणसाला. ताकद राहील त्याची ताकद. हे बघा, ते तरी बरं झालं मी लवकर आलो 10 मिनटं पहिलं. मगाची भाजी तेवढी खाऊन घेतली बाईनी आणि आता प्लेट पहा. असे मटणं दररोज इतके खाल्ल्यानंतर काय काऊन नवरा असा होईल.
दाजी मी तुमच्या ताना तानामुळे अशी झाली अशी.
हो.
तुम्ही ना एक घास सुखाचा खाऊ देत नाहीत मला.
नाही नाही, ही ती बा संगच आहे.
कशाला येते?
कमी जास्त कापायला. हे बघ ना पहा, मग पुरं खाली केले तिने, हे पूर्ण खाली केले. वर पोरू खाली वर पोरू.
यायचं मनावर घेऊन, यायचं मनावर घेऊ नका हे दाजीला वेळ.
हे पहा ना, मी त्याच्या भांड जवळच आहे. ताबडतोब करणे बरं का, 1 मिनिट टाईम नाही लागला पाहिजे. हे पहा मसाला इथं, म्हणजे मी व्यवस्था सारं सप्पा झाला पाहिजे, मी व्यवस्था काही नाही राहिले पाहिजे. थोडंसं राहते बा दाजी खा, एवढं उरलंय खा. असे पहा खेळ हे नाही का.
तर चला इकडे मी मिरच्या घेतल्या तर.
हे तेलाची कॅन्ड पुन्हा, म्हणजे सारं साहित्य संग्रहात आहे.
मग आता स्वयंपाक करायला सगळं साहित्य सोबतच राहणार नाही.
हे पळी,
होय चाभऱ्यावानी काम तरी मला चाभरं पण करायला लागलात तुम्ही.
हे फुकारणी.
हा फुकारणी ते सगळं समोरच असतंय, घाल आपलं घाललंच म्हणते मी ते हे काय ना
लवकर बनला खायला आणि नंतर पुन्हा झोपायचं.
हा.
मग दुखायला आलं मला झेंडू आमचे बाटल्या आणा. आता तिला बाटल्या आता 10 आणल्या जातात, 10,000 रुपयाला बाटल्या आणल्या जातात. 10 2 रुपया नाही भेटत, ती आणली लावायला. मग इतकं खाऊन इतकं म्हणजे खाल्ल्यानंतर इतकी तकलीफ होती बा तिला. मग ती झेंडू बाटला ती 10 आली. असं आहे पहा ती.
तर इकडे मी हिरव्या मिरच्या लसूण आणि कोथिंबीर घेतलाय बरं का थोडं भांडण बिंडणं.
हां,
आणि
मी आलो मग घेतले बरं कोथरी म्हणे हिरव्या मिरच्या, नाही तर आता लोक परतून बितून काम होतं.
हा आणि मटण दाखवायचं का? हे बघा हे मटण आता शिजून घेतलंय मी, आता याच्यात ठेचते. आपला आज करायची मटणाची चटणी. पडलं काय हे?
खाली नाही पडून देऊ.
पडलं हो खाली. ते कुचरायला टाका दाजी.
नाही चांगली
हे, हे.
आता आणि त्याला काय नाही.
धुवून घ्या.
यू सुरे सुरे
हा, टाका त्या कुचरायला. दाजी ठेसावर इकडं.
दमन शिजलंय का नाही काय माहित बाई.
हा. सारा गाळा करून ठेवलंच.
शिजलंय ना? तसंच पाहिजे काय गाळच पाहिजे ती चटणीला, मटणाच्या चटणीला.
सारं माहिती आहे ना, करून खायचं. हे आड आहे दाखवायची.
हा, तुम्ही शिकवलंय ना मला. नाही, तुम्ही शिकवलंय ना मला. आवाज दो हमको.
असं खाल्ल्यानंतर असे आवाज नाही तेव्हा बाहेर, आणि नाही खाल्लं तर आवाजच निघत नाही.
हे माणूस लय चाबरे भांड भांड, या माणसं मनावर घेऊ नका. तुम्हाला माहित नाही की माहित नाही तुम्हाला नेहमी सासूची जाणीव कमी होऊ देत नाही ते. गाणं म्हणत होते तर गाणं सुद्धा बंद केलं या माणसाने. मग गाणं चांगलं म्हणत होते करायचं, सांगा बरं तुमच्यासाठी. ते दाजी दारू नाही पिलं तर अशी बडबड बडबड करते का माहितीये का? त्यांना ताण येतोय, त्यांना वाटतंय की दारू पिलं कसं ताण नाही येत ना, दारू पिलं मस्त पैकी आपण आपला.
हा, मस्तपैकी झोपतोय म्हणा, म्हणजे आपण आपल्या खाती मस्तपैकी आरामशीर. अडीच भाकरी तर खाती, अडीच तीन पावणे तीन भाकरी खाती, कमी खात नाही.
माय अर्धी भाकर सुद्धा जात नाही दाजी मला, अर्धी भाकर.
अरे अशा पिलटा जे आहेत ना, हे अशा पिलटा हे असे भरलेले, ते अशा पुसू पुसू खाती, पुसू पुसू. हे बघा, हे तेल लावून पुसून खाती.
होय ना.
ही म्हणते संग मी एक भाकर खाते, म्हणजे मटणाचं किती खाईन एवढं सांगा. पहा कशी हसती मस्त, <laughs> जस काय घोडी हसायला.
बरं चला ये इकडे आता मी चटणी करताय.
चोटी धरीन जागेवर आज,
चोटती धरली म्हणा, कशाची चोटती धरली तरी.
चोटी जागेवर धरली ना.
तर आता ही मस्तपैकी अशी खमंग खमंग आहे ना, काय चालतोय आता असं याच्यामध्ये चालू आहे बाई केस बघा बरं. तर असं मस्तपैकी आता आपली झण झण चाम चाम छाम छाम लाल जरीची भाजू द्यायची बरं का, बाजरीच्या भाकरी सोबत, चपाती सोबत, ज्वारी सोबत.
ताई, मी ना आता ते एक पाय फेकतो आहे, तुम्ही ना असं डराची ऍक्टिंग करा.
हा ए जाय बाबा बा, ए अशी मागं फेकून मला बी वाटते अशा. तर अशी मस्तपैकी झणझण आपली चटणी झालेली आहे आणि याच्या सोबत आहे बाजरीच्या भाकरी.
त्याने आता म्हणणार.
या मग मस्तपैकी खायला.
ताई, आपण ना ताईने पण वाली देवी हा ना वालू.
आओ.